जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Amit Koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आपण आज चाललोय, म्हणजे पब्लिक मागं बघू शकता, ही सगळी बायसन मेंबर आहे, सगळं एकाच गावातले आहेत सगळी. आम्ही एका रूम मध्ये राहतो. तर नियोजन असं झालं की काल रविवार होता, म्हणजे
त्या इलेक्शन आहे मुंबईचं.
हा मुंबईचं इलेक्शन असल्यामुळे मी सुट्टी होती यांना, त्यामुळे आम्ही म्हटलं की आता प्लॅन घालूया.
हे इकडे सिनियर टेस्ट इकडे.
आता रात्री सगळ्यांची ओळख करून देतोय काय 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 याला.
देवा.
चला तर मग ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे. कुठं जाणार आहे ते नक्की कळेल तुम्हाला, ब्लॉग मध्ये नक्की राहा. आपण आता 4:30 वाजून गेले, आपण पोहोचलेलो आता rajgadच्या पायथ्याशी. इथून पुढे आपण जाणार आहे. आपल्या गाडीचं आता बिल केले आपण, तर आलेलो आहे इथं आपण चाललेलो आहे. पहाटे 5 वाजता आपण चाललोय. बघू शकता इथं रात्र दिसते आपल्याला. अजून झालं 1 तास चढतोय आम्ही गड. जर रस्ता चुकलेला, रस्ता चुकल्यानंतर आता हा
आपल्याला काय म्हणणार?
नाही वाट आता सापडलेली आहे आपल्याला. पहाटेचा आपण चढतोय गड. व्ह्यू बघा.
येताना म्हणलं पाय आले रे.
माझं कंबाट बडवून घेऊ काय रे मी? आणि लवकर पोटात नाही जरा बॉडी सफाई नको, थांब जरा.
हो, निवांत जाऊ काय त्याच्या यायला.
5 वाजून 20 मिनिटं झाले. आता गडाच्या पायवाटेवर आम्ही थांबलेलो आहे.
जाता रे जाता काय
2 किलोमीटर आता कितक्यात आला केवढं माहिती आहे?
अजून 2 किलोमीटर आहे चढायचं. Boys ready?
Ready ready.
2 मिनिटं.
2 मिनिट थांब.
तर पहाट होत आहे. पहाट होता होता चिमण्यांचा आवाज कसा येतो पहा.
आत्ता आलो आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी. बघू शकता व्ह्यू. आपण आता पोचलेलो आहे पायथ्याजवळ. अजून वरती किल्ला अजून लांब आहे थोडा.
खरं तर आम्ही आता चाललो आहोत चोरवाट्याने, कारण की त्या पालीमार्गे आहेत, त्या पायऱ्या आहेत. आम्ही तर चाललो आहे चोरवाट्याने म्हणून वेळ लागतोय.
पक्ष्यांचा आवाज अजून येतोय. 6 वाजले आता.
तर अजून काहीच अंतर बाकी दिसते आपल्याला. थोडं चाललो नंतर इथं थांबलो, विश्रांती घेतली, जरा पाणी बिणी पिलं. तर स्वराज्याच्या काळातली पहिली राजधानी म्हणजेच rajgad, महाराजांचा rajgad.
बोंबला किंवा खालीच आहे.
चला तर मग आपल्याला आता तिथं जायचं आहे बालेकिल्ला.
मादर तो ये लवकर.
अजून एवढा प्रवास आहे आपल्याला.
भाईसनी 2 दिवसांनी येते.
मी आता आलोय पुढं, बाकीचे अजून खाली आहेत, थांबत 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 येत आहेत. खूप उंच आहे हा गड. 6:30 वाजत आले आता सकाळचे. आपण इथे थोडी अजून विश्रांती घेऊया. हो, वाट खूप एकेरी आहे, बघू शकता दगडाची. चला तर मग पहिल्यांदाच हा गड चढतोय. रस्ता बघू शकता, जास्तीत जास्त आपण मोठे गड चढलेलो नाही आहे. पहिलाच हा ब्लॉग आहे आपला गडाचा असा. चला तर मग जाऊया. खडतर वाट दिसते आपल्याला. मला निसर्ग दिसतोय बघू शकता. आणि ही वरती खडतर वाट आहे. आता आपण वरती चाललोय. चला तर मग कित्येक मावळे हा गड सहज चढत असतील त्या काळात. सोपं नव्हे, सोपं नाही. मुक्काम बंद आहे. सकाळचे 7 वाजत आले तरी मला हा घाम फुटतोय. उन्हात आलो तर शक्य होणार नाही चढायचं. चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
चोर दरवाजा. तर आपले सर्व कार्यकर्ते विश्रांती घेत आहेत, दमलेत. बरोबर आता 7 वाजलेले आहेत. आपण आता गडावर आलोय.
7 नाही, 6:30.
6:30 का 7?
6:30 वाजले.
सूर्य उगवण्याची वाट बघतोय. फायनली हे तुम्ही मागं बघू शकता, राजवाड्याचे अवशेष आहेत हे इथे आणि मागे सुद्धा दिसतंय तुम्हाला. त्या काळी अजून सुद्धा ते बांधकाम दिसतंय आपल्याला बघा. आणि हा गड दिसतोय, हा तोरणा किल्ला आहे आणि तिकडं आहे तो सिंहगड. पळ दिसतोय तुम्हाला, एक नाही दोन आहेत. पण पोरं आल्यात खोचीत ना आले, बघू शकता तुम्ही, आपल्याच भागातले. फायनली आपण आता पोचलोय. काही नजारा आहे राजगडचा, rajgad. नंतर पुढे येताना बाटल्या म्हणजेच यूज अँड थ्रो, आपण बिसलरी पितो ती सगळा कचरा इथे टाकलेला आहे. तर कृपया असा कचरा गड किल्ल्यावर टाकू नये. एकच ए गप. हे मंदिर आहे ना, चंद्रकोर तळी, चंद्रकोर आकाराचा आहे ना, मस्त आहे ना हो. मंदिर आहे. सुमेध जरासं बाजूला.
वरच्याच बाजूस बाजारपेठ आपल्याला दिसते, तुम्ही बघू शकता. खूप टोकाला आहे ही वरची बाजारपेठ. आणि तळ, पाणी पिण्याचे तळे. बरोबर गडाच्या टोकाशी म्हणजेच गडाच्या वरील भागावर हे शिवरायांचं वास्तव्य आहे. हे बघा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवरदान जागृत अष्टवरदान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रस्थ शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
अरे अरे
महादेव, जय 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 जिजाऊ, जय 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 शिवाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय.
वरील भागावरनं सगळा हा तोरणा किल्ला दिसतोय आपल्याला आणि त्याच्या पलीकडे हा सिंहगड. अबे रे काय हे खालून बाटले आणतात वरती.
400 400. 400 दिला, 400.
काय आजा 40 वर्ष झालं करते ते, 40 वर्ष झालं.
आजांची
किती 40 वर्ष झाले?
होय.
मुलाखत घे की. आजांची आता दोन शब्द सांगावं जरा, यूट्यूबला टाकणार आहे.
किती वर्ष झाले करताय आणि कसं कसं करताय आणि कुठनं पाणी आणताय?
कशासाठी करता?
पावसाळ्यात पण येतं इथं.
हो.
गाव कोणतं तुमचं प्रॉपर?
पाली.
हेच की पाली.
पाली.
आजा बघ इथं वेस्ट झालेल्या बाटल्या इथंच जाळतात आजा.
घरी किती?
कचरा करून टाकतात ना.
चांगला आहे ते.
आणि रिटर्न कधी जाताय घरी?
चांगलं.
कडक होता आमचा.
मावळं कडक होतं, मावळं सगळं कडक होतं.
आजा ओ, हे रोड आपल्याला बरं पडेल का तिकडचा रोड बरं पडेल?
आताच हो बरं पडेल.
हे बरं पडेल का?
हा.
तुम्ही घेऊन बरा पडणार, ते फिरून जाय पाहिजे.
हो, तिथं असल्यापर्यंत मी इथून खाली गेला की गेला.
गेला गेला गेला.
काय तुझ्याला वेगळं नाही, काही नाही.
गडबडीत धरायचं फिरायचं बघ.
हा, मग खाली जंगलात गेलं की सावलीन जायचं, ते सरळ ते येऊन गेलं की गेलं.
आता हे तिथे उतरायचं कुठं नाही ना?
ते
हे सरळ सरळच खाली ते झालं रे, तिकडे कसं जायचं
हाय की, हाय की.
अरे मुल्या, हे बघ इथे.
म्हणतो. अरे ही वाट आहे ना ही.
ही बाई, ही वाट आहे की वाट वरण वरण.
हा, ती वाट वरती दिसते का तुला? अँगल अँगल दिसायला का? हे आंब्या झाडासमोर अँगल, तिथनं खाली उतरायचं.
ते वाटून. हा, आम्ही.
आंब्या झाडाच्या.
आंबा आहेत का?
आम्ही आता जांभळे त्याला तसे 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 जांभळे आता तोडून खातोय. आता भूक लागली हो, भूक लागली, जाम भूक लागली, भूक लागली, भूक.
फक्त गोळा कर, फोटो एक माझ्या. अभ्या टाकून थांब की जरा. अभ्या.
चला, पुढं आणि झाडं असतील, चला.
Quality quality.
तर फायनली आपण आता घरी चाललो आहोत. बाहेर बघत असाल तुम्ही, पाऊस जोरात चालू आहे आणि मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं. वरून गडावरनं खाली येताना सगळ्यांचं डिहायड्रेशन झाल्यामुळं सगळ्यांची अवस्था खूप वीक होती. तर आता आपण घरी चाललो आहे, पाऊस जोरात आहे. चला तर ब्लॉगचा एंड इथेच करतो. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.